ajitpawar गटाला दे धक्का, आबांकडून मामांचा पराभव. आदिनाथ कारखान्याच्या अध्यक्षपदी नारायण पाटील. जिल्ह्यात एकीकडे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक चर्चेत असताना करमाळा तालुक्यात आदिनाथ साखर कारखान्याच्या निवडणुकीने जिल्ह्याचं लक्ष वेधलंय. गत निवडणुकीत शरद पवार गटाने करमाळ्यात विधानसभा जिंकल्यानंतर नुकत्याच झालेल्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक मोठ्या फरकाने जिंकली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शरद पवारांच्या पठ्ठ्याने आपली ताकद दाखवून दिली. आज झालेल्या कारखान्याच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाच्या निवडीत करमाळ्याचे आमदार नारायण आबा पाटील यांची अध्यक्षपदी तर महेंद्र पाटील यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत शरद पवार गटाने सर्व 21 जागा मोठ्या फरकाने जिंकत अजित पवार गटाचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा मोठा पराभव केला. नुकतेच या निवडणुकांच्या अनुषंगाने सर्व संचालकांची बैठक अकलूज येथील मोहिते पाटलांच्या शिवरत्न बंगल्यावर झाली होती. या बैठकीमध्ये अध्यक्षपद आमदार नारायण आबा पाटील यांनाच मिळणार हे नक्की असले तरी उपाध्यक्षपदासाठी 5 संचालक इच्छुक असल्याचं समोर आलं होतं. त्यानुसार आता पहिल्या वर्षी कारखान्याच्या उपाध्यक्षपदी महेंद्र पाटील यांनी बाजी मारली हे खरं, तर आदिनाथ सहकारी कारखाना हा गेल्या अनेक वर्षांपासून बंद अवस्थेत असून कारखान्यावर आलेल्या मोठ्या कर्जामुळे शेतकरी आणि कर्मचाऱ्यांची देणी देता आली नाहीत. आर्थिक अडचणीत असलेल्या आदिनाथ सहकारी कारखान्याच्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी आपली ताकद पणाला लावली होती. मात्र निवडणुकीत शरद पवार गटाने अजित पवार गटाला चारी मुंड्या चीत करत करमाळ्याची सत्ता आपल्याकडे रोखली होती. कारखान्याचे अध्यक्ष उपाध्यक्षांची निवड झाल्यानंतर कारखान्याच्या आर्थिक अडचणीतून कसा मार्ग काढायचा हे सर्वात मोठं आव्हान विरोधी बाकावर असणाऱ्या आमदार नारायण आबा पाटील यांच्याकडे असेल.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील हा जो निकाल आहे, हा निकाल म्हणजे आमच्या सगळ्यांवर या शेतकरी बांधवांनी दाखवलेला हा विश्वास आहे. विशेषतः सोसायटीमधील निवडणूक एकतर्फी होती. मतदानाची आकडेवारी जर आपण बघितला तर तीनपट, 400 आणि 1200 म्हणजे जवळपास त्यांना मिळालेला तीनपट मतं ही आम्हाला मिळालेले. मी सगळ्या शेतकरी बांधव जे मतदार होते आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खूप मोठं मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं. 18 पैकी 15 सीट आमचे निवडून दिले. मी सगळे कार्यकर्ते बंधू ज्यांनी परिश्रम घेतलं त्या सगळ्यांचा विशेष आभार व्यक्त करतो आणि जे माझे सहकारी आहेत त्या सगळ्यांचाही विशेष आभार व्यक्त करतो.
दादा, खरं तर जोरदार विविध कार्यकारी सोसायटीमध्ये आपण पैकीच्या पैकी घेतलेला आहे. ग्रामपंचायतीमध्ये नक्की गणित कुठं बिघडलं किंवा कुठं कमी पडलं आपण, काय वाटतं?
त्याच्यावर थोडा आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल. आम्हाला तर ह्या निवडणुकीत 18चे 18 सीट हे अपेक्षित होते. दुर्दैवाने ग्रामपंचायतीमधले आमचे 3 सीट गेले, तर ते 3 सीट आत्ताच निकाल हाती आलेला आहे. आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावरही आम्ही विचार करू, बाबा हे आम्ही कुठं कमी पडलो ग्रामपंचायत, असं तर खरं व्हायला नको होतं, पण दुर्दैवाने 3 सीट आमचे गेले, त्याच्यावर आम्ही विचार करू.
खरं तर सभापती पदासाठी आता पुन्हा काही चुरस आहे का किंवा सामोपचाराने आपण
सभापती पदासाठी कुठलीही चुरस नाही आहे. माननीय दिलीप माने साहेब, हसापुरे साहेब, शिवतारे साहेब, सगळे आमचे सहकारी, आमच्या सगळ्यांचं एकमतानं ठरलेलं आहे. निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील त्याचा निर्णय आम्ही सगळे मान्य करू असं आमचं यापूर्वीच ठरलेलं आहे. त्यामुळं निकाल झाल्यावर आणि निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ. कुठलीही स्पर्धा सुरू नाहीये. सुभाष बापूंना त्यांचे 3 पॅनलचे 3 उमेदवार निवडून आले, मी त्यांचंही अभिनंदन करतो. जे राजकारणात हार जीत होत असतं, पण इथून पुढं कारभार करत असताना, कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार करत असताना जे विरोधातले 3 उमेदवार त्यांचे आले त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नावारूपास आणू.
दादा, एवढ्या लोकांना सोबत घेतलेला आहे, सभापती करताना दमछाक होईल असं म्हटलं जात आहे, काय याचा निर्णय देखील?
बिलकुल, हे बघा, सगळे प्रमुख नेते येतात आहेत, माने साहेब आहेत, हसापूर साहेब आहेत, शिवदारे साहेब आहेत, आपण त्यांना सगळ्यांनाही विचारा. त्यामुळे कुठलीही स्पर्धा, कुठलीही चुरस नाही. आम्ही सगळेजण एकत्रित येऊन हा निर्णय घेऊ आणि एकदम म्हणजे काय म्हणतो आम्ही, समोपचारण निर्णय होईल, चांगला निर्णय होईल.
आम्ही ही निवडणूक लढवलेली आहे आणि आमचे पॅनल प्रमुख आणि सचिन दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र लढवले आणि आम्हाला जवळजवळ 75% मतं आम्हाला सोसायटी मतदारसंघातनं पडलेले आहेत. व्यापाऱ्याचे 2 पण आले, हमाल तोलावर आलाय. ग्रामपंचायतमध्ये आम्ही कुठं चुकलो आणि आम्हाला ते बारकाईने निरीक्षण करावं लागेल. आणि जरी ते 3 जरी निवडून आले असतील, मार्केट कमिटीचा कारभार आम्ही एकोप्यानं करू. मार्केट कमिटी शेतकऱ्याच्या हिताचे कशा पद्धतीने चालतं याचा पण योग्य ते या बाजार समितीचा आमचा निवडून आलेला उपयोग करून घेऊन शेतकऱ्याला मदत करण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करू.
सभापती पदासाठी तुमचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे आणि
सभापतीचं वगैरे आम्ही अजून काय ठरवलेलं नाही. जे माननीय सचिन दादा असून आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून ठरवू आणि आमच्यात काय झालं तर माननीय मुख्यमंत्री जे करतील त्यांच्यावर ठरवू.
Bureau report, SBN Marathi, Solapur.